तृतीयपंथी होणार अतिक्रमण विरोधी पथकात सामील. पंढरपूर नगरपालिकेत तृतीयपंथी समाजाची नगरपालिकेचे मुख्याधिकारी रोकडे यांनी घेतली बैठक. समाजानं टाकलेली माणसं समाज उपयोगी कामात येणार पुढं. वंचितांचे नेते माऊली हळणवर यांच्या पुढाकारानं नगरपालिकेत पाठपुरावा सुरू असून आज मुख्याधिकारी रोकडे साहेब यांच्या दालनात तृतीयपंथी बांधव यांच्यासोबत एक बैठक झाली. या बैठकीला माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसाट, दीपक चंदनशिवे, विक्रम भैया शिरसाट यांच्यासह या सर्व तृतीयपंथींचं गुरु परशुराम पवार उपस्थित होते. या बैठकीमध्ये मुख्याधिकारी यांनी केंद्र शासनाच्या योजनेनुसार यांचा एक बचत गट स्थापन करण्याच्या सूचना दिल्या. बचत गटाच्या माध्यमातून यांना उद्योगधंद्यासाठी केंद्र सरकारच्या योजनेनुसार कर्ज उपलब्ध करून मिळणार आहे. तसेच नगरपालिकेच्या भरारी व अतिक्रमण विरोधी पथकामध्ये यांची नेमणूक करण्याचं आश्वासन दिलं. तसेच नगरपालिकेकडून यांना पालकमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार जागा व पंतप्रधान घरकुल योजनेतून यांना हक्काचं घर मिळवून देण्यासाठी सर्व पूर्तता केली जाईल असं आश्वासन दिल्यानंतर सर्व तृतीयपंथी बांधवांनी मुख्याधिकाऱ्यांचे आभार मानले. यावेळी माऊलीभाऊ हळणवर यांनी माजी नगराध्यक्ष लक्ष्मणभाऊ शिरसट, दीपक चंदनशिवे, विक्रम शिरसट, परशुराम पवार, वैष्णवी वाघमारे, सीमा माने, वैशाली सिरसाट, नगमा गायकवाड, सोनाली साबळे, नीता माने, आयशा माने यांच्यासह बांधव उपस्थित होते.
त्यामध्ये आमच्या तृतीयपंथीचा सर्वांची मिटिंग घेतली. आम्हाला घरकुलासाठी आणि काही जागा सुविधा करण्यासाठी मिटिंग घेतली होती. साहेबांनी सांगून आमचे नगरसेवक विक्रम भैया, परत लक्ष्मण भाऊ यांनी आमच्यासाठी तृतीयपंथी समाजासाठी माऊली आबा यांनी सगळ्यांनी झटून आमच्यासाठी आज बचत गट योजना तयार केलेला आहे आणि आज मिळणार आहे आम्हाला बचत गट. यासाठी आमच्या सर्व तृतीयपंथीय समाजाकडून मी त्यांचे आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी तुम्हा सर्वांची लाडकी वैष्णवी माता पंढरपूरकर. आज तृतीयपंथी समाज हा नगरपालिकामध्ये हक्क आणि अधिकार मागण्यासाठी आलेला आहे. लक्ष्मण भाऊ सिरसट, माऊली आबा, विक्रम भैया आणि दीपक आबा त्या सगळ्यांनी आम्हाला बचत गटाचा सहकार्य केलेला आहे आणि घरकुलासाठी जाग्यासाठी सध्या साहेबांना प्रस्थान मांडलेलं आहे. तर श्री रेणुकादेवी भाऊदश पंढरपूर आमचे परशुगुरु पंढरपूरकर त्यांच्या संपर्कात आणि मार्गदर्शनाखाली आम्ही इथं आलोय आणि आमची मदत केल्याबद्दल हात जोडून मी नम्रतेची विनंती करते की तृतीयपंथी समाजाला तुमचा असाच पाठिंबा आणि न्याय मिळवून द्या, हीच हात जोडून नम्रतेची विनंती आहे.
पंढरपूर नगरपालिकेमध्ये माननीय मुख्याधिकारी रोकडे साहेबांनी तृतीयपंथी समाज बांधवांची एक बैठक घेतली. गेल्या आठवड्यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पालकमंत्री माननीय जयकुमार भाऊ गोरे यांना आम्ही भेटून निवेदन दिलेलं होतं आणि पाठपुरावा चालू आहे. आज पंढरपूरचे आमचे माजी नगराध्यक्ष, आमच्या सर्वांचे नेते लक्ष्मण भाऊ शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली भाजपचे माजी तालुकाध्यक्ष विक्रम भैया, RPIचे नेते दीपक चंदन शिवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या सर्व तृतीयपंथी बांधवांच्या सोबत या ठिकाणी बैठक झाली. मुख्याधिकारी महोदयांनी या ठिकाणी आम्हाला आश्वासित केलेलं आहे, 2-4 दिवसामध्ये यांचा एक बचत गट करून यांना केंद्र शासनाच्या विविध ज्या योजना आहेत त्यामध्ये समाविष्ट करण्याचं आश्वासन दिलं. तसेच या सर्व बांधवांना नगरपालिकेमध्ये जे हे मागून आपले जीवन जगत असतात, तर नगरपालिकेमध्ये हक्काची त्यांना नोकरी देण्याचंही आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. अतिक्रमण विरोधी पथकामध्ये यांची लवकरच नेमणूक करण्यात येणार आहे. तसेच यांना पंढरपूर शहरामध्ये जागा आणि पंतप्रधान घरकुल योजनेमधून यांना हक्काचं घर सुद्धा देण्याचं आज माननीय मुख्याधिकारी महोदयांनी कबूल केलेलं आहे. सर्व बांधवांना, समाजाला सुद्धा माझी विनंती आहे की या सर्व बांधवांना समाजात चांगलं काम करण्यासाठी येऊ द्या. समाजानं त्यांच्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन बदला. ही सुद्धा एक आपली सगळी आपली भावंड आहेत, आपली माणसं आहेत, आपल्या माणसाची आपलेपणाची वागणूक तुम्ही सुद्धा यांना द्यावी.